बारावी परीक्षा पास झाल्यानंतर कोणतीही लाज न बाळगता चहाच्या दुकानात सहा वर्ष काम केलं. त्यानंतर जामखेड नगर रस्त्याच्या कडेला दोन बाकडे आणि खुर्च्या टाकून अल्प खर्चात चहाचा व्यवसाय एका वडाच्या झाडाखाली सुरू केला. तर पत्नी राधिका ही शेती पाहायची. मुले लहानचे मोठे होत असताना त्यांची बुद्धिमत्ता पाहून दोन्ही मुलांना शेती आणि चहाच्या दुकानात न आणता त्यांच्या शिक्षणावर भर दिला. या दोन्ही मुलांनी आई वडिलांच्या कष्टांचं चीज केलं. थोरला मुलगा एमबीबीएस डॉक्टर झाला तर दुसरा मुलगा एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षाला आहे. पंचवीस वर्ष चहाचा व्यवसाय करताना चहाचा स्वतःचा एक ब्रँड जामखेडमध्ये केला. जामखेडपासून नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या मातकुळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील तरुण प्रकाश उर्फ बंडू ढवळे यानं जामखेड येथे बारावीचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीची आणि शिक्षणाची लाज न बाळगता चहाच्या दुकानावर कामावर राहतो. सहा वर्ष एकाच चहाच्या हॉटेलवर काम केल्यानंतर चहाचा स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी एका वडाच्या झाडाखाली दोन बाकडे आणि चार पाच खुर्च्या टाकून स्वतःचा व्यवसाय सुरू करतो. चहा करण्याची कला अवगत असल्यानं नागरिकांबरोबर तालुक्यातील आणि तालुक्याबाहेरील मोठमोठे पुढारी यांनी चहाची चव घेतली. स्वतःचा व्यवसाय सुरू झाल्यानंतर राधिका नावाच्या मुलीशी लग्न झालं. दोन मुले झाली. चहाचा व्यवसाय उघड्यावरच वडाच्या झाडाखाली असताना सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते एकत्र चहा घेत असल्यानं पुढारी वड म्हणून प्रसिद्ध झाला आणि येथील चहाची ख्याती सर्वत्र पसरली. छोट्याशा चहाच्या व्यवसायावर आणि अडचणीचा सामना करताना प्रकाश उर्फ बंडू ढवळे यांनी आपले मुले थोरला प्रदीप आणि धाकटा रोहित या दोन्ही मुलांचं शिक्षण मातकुळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केलं. त्यानंतर जामखेड येथे पाचवी ते बारावीचं शिक्षण लणा होशिंग विद्यालयात झालं. प्रदीपने नेट परीक्षा दिली. नेट परीक्षेत मिळालेल्या गुणामुळे त्याचा मुंबई येथील प्रतिष्ठित नायर हॉस्पिटल मेडिकल कॉलेजमध्ये शासकीय कोट्यातून नंबर लागला. घरच्या परिस्थितीची जाण असलेल्या प्रदीपनं मेहनतीनं, चिकाटीनं स्वतःला सिद्ध केलं आहे. शेतात आई काबाड कष्ट करते तर वडील चहाचं दुकान चालवतात. अशा आईवडिलांच्या कष्टाची जाण ठेवत प्रदीपनं साडेपाच वर्षाच्या शिक्षणानंतर एमबीबीएसची ही पदवी प्राप्त करून आईवडिलांचा विश्वास सार्थ ठरवलाय. डॉक्टर प्रदीप याचे हे यश हे केवळ त्यांच्या कुटुंबासाठी नव्हे तर संपूर्ण जामखेड आणि आष्टी तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे. जिद्द, मेहनत आणि चिकाटी असल्यास कोणतीही पार्श्वभूमी आड येत नाही हे या यातून सिद्ध होत आहे. या यशाबद्दल प्रकाश ढवळे उर्फ बंडू यांचा सत्कार जामखेड पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष नासिर पठाण, उपाध्यक्ष अशोक निमोणकर, पत्रकार यासीन शेख, पप्पू शेख, प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, राजेंद्र गुंड, अमित जाधव, राहुल उगले, गणेश डोके, शरद शिंदे, गणेश वारे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात आणि प्रकाश ढवळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
प्रकाश उर्फ बंडू ढवळे यांचा दुसरा मुलगा रोहित हा सुद्धा हुशार आहे. बारावीनंतर नेट परीक्षा दिल्यानंतर त्याला चांगले मार्क मिळाले आणि त्यांचा नंबर इस्लामपूर जिल्हा सांगली येथील निमशासकीय Prakash hospital and research centre या कॉलेजमध्ये एम बी बी एससाठी लागला. त्याचा आता द्वितीय वर्ष चालू असून भविष्यात तो एम बी बी एस डॉक्टर होणार आहे. जामखेड येथील प्रसिद्ध वडाच्या झाडाखाली यापूर्वी सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते सकाळपासून रात्रीपर्यंत हजेरी लावून गल्लीपासून दिल्ली व आता व्हाईट हाऊस पर्यंतच्या गप्पात दंग राहतात. पण स्वतःचा संसार आणि मुलांचं भवितव्य याकडे लक्ष देऊन स्वकर्तृत्वानं उभे राहण्याची आवश्यकता आहे. त्यांच्याकडून चहा पितात ते प्रकाश ढवळे कधीच या गप्पात सहभागी नसतात. सकाळपासून रात्रीपर्यंत उभे राहून ते सर्वांना चहा पाजून आपल्या मुलांना एमबीबीएस डॉक्टर केलाय. त्यामुळे सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी गप्पा न ठोकता याचा आदर्श घ्यावा असं मत प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांनी व्यक्त केलंय. Tejwarta प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
यंदाचं हे कितवं वर्ष आहे, किती मुलांचा सहभाग दरवर्षी असतो आणि जिंकणाऱ्याला काय बक्षीस असतं?
आपण काय करतो, दोन हजार दहा पासून ना या बालगंधर्वच्या प्रांगणामध्ये थेट शेतकरी ते ग्राहक आंबा महोत्सव आयोजित करत आलोय. महाराष्ट्र माझा आंबा महोत्सव याच्या अंतर्गत कोकणातील अनेक शेतकऱ्यांना आपण एक व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. त्याच्यात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातली जे शेतकरी आहेत, तुम्ही बघितलं असाल, त्यांच्या बागेतले आंबे थेट पुणेकरांसाठी त्यांनी इथं आणलेले आहेत. आणि ह्या आंबा महोत्सवमध्ये सगळे पुणेकर येतात, लहान मुलं येतात. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, लहान मुलांसाठी आंबे खाण्याची स्पर्धा आम्ही दोन हजार दहा मध्ये महाराष्ट्र बहुधा आपणच घेतलेली आहे, तर दुसरं कोण नाही करत. आपण ही स्पर्धा आयोजित करतो. याच्यामध्ये तीस ते पस्तीस लहान मुलं सहभागी होतात आणि खूप आनंद घेतात. कोणी हात रंगवतात, कोणी कपडे रंगवतात, चेहरे रंगवतात, त्यांना खूप मजा येते. आणि लहान मुलांना कसं तुम्ही बघितलं असं की आंबे लवकर मिळत नाही, त्यातल्या ओरिजिनल आंबे आणि आम्ही हे त्यांना उपलब्ध करून देतो आणि त्यांच्या पालकांना आनंद वाटतो, त्यांना आनंद वाटतो आणि हे बघून आम्हाला आनंद वाटतो. आम्ही तीन मिनिटामध्ये अं, दोन मिनिटामध्ये तीन आंबे खाण्यासाठी देतो आणि जो मुलगा पहिला येईल त्याला आपण काय करतो, आंब्याचा बॉक्सच आपण गिफ्ट म्हणून देतो.
आमचे विद्यार्थी मित्र बंडू सेठ ढवळे यांच्या मुलांनी नुकताच एम बी बी एस का शिक्षण पूर्ण केलेलं आहे. खरं तर शालेय जीवनामध्ये विद्यार्थी असताना बंडू सेठने कष्ट करून आपलं स्वतःचं शिक्षण केलं. तर अगदी छोट्याशा हॉटेलमध्ये रोजंदारीवर काम करत करत आपली मुलं शिकवली, मोठी केली. आज दोन्हीही मुलं त्यांची एम बी बी एस होत आहेत. आपण स्वतः चहाचा व्यवसाय करत करत चहा या जामखेडकरांना आणि वडाच्या झाडाखालचा चहा असा म्हणून प्रसिद्ध असलेला पुढारी वड आणि त्या खालचा चहा देणारे बंडू शेठ आज दोन डॉक्टरांचे वडील झालेले आहेत. त्याचे दोन्हीही मुलं एम बी बी एस आहेत. एक मुलगा आता काल एम बी बी एस सुटलेला आहे, दुसरा मुलगा काही दिवसात सुटणार आहे. कष्टाच्या जीवावरती त्यांनी आपली दोन्ही मुलं मोठी केली आणि जिद्दीने शिकवली. खरं तर माझा विद्यार्थी मित्र आहे बंडू. विद्यार्थी असल्यामुळे त्याच्या विद्यार्थी जीवनापासून त्याला ओळखतो. त्याच्या विद्यार्थी जीवनात त्याने कष्ट केलं, दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करून त्या ठिकाणी शिकत राहिला, संसार केला आणि मुलं मोठी केली. आज त्याला मी खूप
आबा, एकंदरीत जी परिस्थिती पाहिली पुढारीवड हा सर्वात जास्त फेमस आहे आणि याच पुढारी वडाखाली तसं पाहिलं तर राम शिंदे हे सभापती झाले आणि त्या सभापतीमध्ये तुमचा सिंहाचा वाटा होता. आज ते सभापती झाले, नंतर आमदार झाले, नंतर कॅबिनेट झाले आणि आज विधानसभेचे सभापतीपद ते भूषवतात. तर याच वडाखालून आज राम शिंदे हे सभापती झाले, ब प्रकाश ढवळे यांचे म- मुलं एम बी बी एस झाले. तर इथं जे पुढारी वडाखाली तासोन तास अ, सर्वपक्षीय कार्यकर्ते असो, नेते असो, नागरिक असो बसतात, तर त्या माध्यमातून आपण काय संदेश द्या?
चहाचा व्यवसाय करताना बंडूने ज्या पद्धतीने आपल्या मुलांवरती आणि आपल्या कुटुंबावरती लक्ष केंद्रित केलं, त्या पद्धतीने या चहा हॉटेलमध्ये किंवा या वडाच्या झाडाखाली साऱ्या पक्षाचे पुढारी लोक येतात बसतात, सगळे लोक येतात बसतात. त्यांनीही आपल्या संसाराकडे थोडं लक्ष दिलं तर बंडूसारखे तेही मोठे होताना दिसतील आणि विनाकारणची स्पर्धा करावं लागायची नाही. निश्चित त्या बंडूचा आदर्श त्यांनी या ठिकाणी घेतला पाहिजे आणि तो आदर्श जर घेतला तर त्यांनाही काहीतरी फल मिळाल्याशिवाय राहणार. खूप शुभेच्छा देतो की असा होत करू माणसाची मुलं एम बी बी एस होत आहेत, मोठी होत आहेत आणि मोठे अधिकारी सुद्धा होऊ शकतायत. त्यामुळे बंडू शेठला मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकारांनी आज त्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवला. आमचे मित्र नासिर पठाण आणि बंडू शेठ हे क्लासमेट आहेत, ते दोघे माझे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी या ठिकाणी क्ला त्यांचा सत्कार ठेवला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा बंडू शेठला खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या मुलांच्या पुढच्या यशासाठी किंवा पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
त्याबद्दल आपली यांच्या मागची पार्श्वभूमी
एक बारावीच्या नंतर मी हॉटेलमध्ये पाच ते सात वर्षे दुसऱ्याच्या इथं कामं केलं. नंतर तिथून स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि तिथून पुढं <clears throat> शेती अधिक हे व्यवसाय जोमाने कष्ट करून सुरुवात केली. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं आणि इथपर्यंत पोहोचलो. समजा पत्रकार संघाचे आभारी आहोत सत्कार केल्यामुळे.